सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आताची महत्त्वाची बातमी सातारामधून येत आहे. सातारामध्ये गोरक्षकांनी वासरांची वाहतूक करणारा ट्रक पकडलेला आहे. या चेंगराचेंगरीमध्ये वासराचा मृत्यू झालेला आहे. आपण पाहू शकता, संतप्त जमावाने या ट्रकची तोडफोड केलेली आहे. ट्रकच्या काचा या फुटलेल्या दिसत आहेत या चित्रांमध्ये. तसेच या चेंगराचेंगरीमध्ये वासराचा मृत्यू झाल्याने या संतप्त जमावाने ही तोडफोड केल्याचे दृश्य आपण पाहू शकता. अत्यंत हृदयद्रावक घटना येथे घडलेली आहे. यामध्ये या वासरांची वाहतूक करणारा ट्रक होता, तो गोरक्षकांनी पकडलेला आहे. तसेच संतप्त जमावामधून वासरांचा मृत्यू झाल्याने हळहळ देखील व्यक्त होत आहे.